Dashavtar हा चित्रपट प्रदर्शित होऊन आठवडा उलटून गेलेला आहे. अनेक ठिकाणी शो वाढवण्यात आलेले आहेत, शो हाऊसफुल होत आहेत. चित्रपटावरती आणि मी त्यातल्या गायलेल्या गाण्यावरती तुम्ही सर्वजण भरभरून प्रेम करताय. तुम्हा सर्वांच्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचतायत. बरेच जण चित्रपट बघायला गेल्यानंतर, माझं गाणं सुरू झाल्यानंतर त्याच्या छोट्या क्लिप्स काढून इंस्टाग्राम, फेसबुकला शेअर करतायत, मला मेन्शन करतायत. अनेकांचे मेसेज येत आहेत आणि माझ्या इतर व्लॉग्सवरती सुद्धा गाण्यासंदर्भातल्या कमेंट्स तुम्ही करताय. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे झी म्युझिक मराठीच्या युट्यूब चॅनलवरती जिथे माझं गाणं आहे, तर त्या गाण्याखाली सुद्धा तुम्ही सर्वांनी माझं नाव त्याच्यामध्ये घेऊन कमेंट्स केलेले आहेत आवर्जून. तर मला असं वाटलं की सगळ्यांना पर्सनली रिप्लाय देणं आता मला शक्य नाही होते, तर सगळ्यांचे आभार मानण्यासाठीचा एक छोटासा प्रयत्न म्हणून मी आज त्यातल्या काही कमेंट्स तुम्हाला वाचून दाखवणार आहे. तर चला सुरुवात करूया. झी म्युझिक मराठीच्या युट्यूब चॅनलवरती माझ्या गाण्याखालच्या कमेंट ज्या आहेत त्या आता मी आधी वाचतेय. पहिली कमेंट आहे महेश राणीम 2880 या अकाउंटवरची. स्वानंदी, तुझ्या कष्टाचे फळ तुला मिळाले. तू एका चित्रपटासाठी गात आहेस हे ऐकून एक कोकणी माणूस म्हणून मला तुझा खूप अभिमान वाटतो. देव चांगल्या माणसांच्या सतत पाठीशी असतो. तू खूप मोठी गायिका हो, तुझा आवाज पण गोड आहे. पण माझे तुला एकच सांगणे आहे, तू तुझा साधेपणा कधीच सोडू नको आणि गावच्या मातीची नाळ कधी तोडू नको. डन. रघुनाथ कारंडे 1356 या अकाउंटवरनं कमेंट आहे. ऐका ना, फक्त त्या कोकणातल्या दोन शब्दाने भुरळ घातली आणि स्वानंदीचं हे गाणं ऐकण्यासाठी इथे आलो. स्वानंदी, तुमच्या पुढील वाटचालीस खूप खूप शुभेच्छा. महाराष्ट्रातील तमाम मराठी माणसांना या गाण्यानं आणि तुझ्या गोड आवाजानं मंत्रमुग्ध केलं. खूपच छान, लय भारी. मला आठवतं, गौरी जेवणाचा दिवस होता ज्या दिवशी हे गाणं आउट झालं आणि त्या दिवशी संध्याकाळी आरतीसाठी काय काय प्रसादाची गडबड सगळी चालू होती घरात आणि गाणं आउट झाल्यानंतर गणपती बाप्पा समोर स्पीकरवरती हे गाणं आम्ही सगळ्यांनी ऐकलं होतं. रेकॉर्डिंग नंतर मी पहिल्यांदा ऐकत होते गाणं प्रोसेस होऊन आल्यानंतर आणि खूप आनंद झाला होता, भरून आलं होतं आणि थोडीशी धाकधूक होत होती मनात की कसा रिस्पॉन्स येईल. तर आता संपूर्ण महाराष्ट्रात हे गाणं तुम्ही सर्वांनी उचलून धरलेलं आहे आणि कमेंट्सचा पाऊस पडतोय, तर तुम्हा सर्वांचे खूप आभार. The Nishant Jadhav यांची कमेंट आहे. स्वानंदीचा प्रवास खूप आधीपासून पाहत आलोय. इतकी मोठी संधी मिळाली तिला ह्याचं मला खूप अप्रूप वाटतंय. असे अनेक जण आहेत जे अगदी 100 सबस्क्रायबर्स, फॉलोअर्स असल्यापासून आपल्या चॅनलशी जोडले गेलेले आहेत, ज्यांनी माझा प्रवास खूप आधीपासून पाहिलेला आहे जवळून. आणि असे जेव्हा चित्रपटगृहामध्ये जाऊन माझं गाणं बघतात आणि तेव्हा त्यांच्या प्रतिक्रिया असतात की आम्हाला खूप अभिमान वाटतोय तुझा. तर तेव्हा मला असं वाटतं की कुठलीही कला ही प्रेक्षकांच्या सहभागाशिवाय अपूर्ण आहे आणि तुम्ही जी माझ्या गाण्याला दाद देताय त्यामुळे ते गाणं आणखीन सुंदर होतंय. तर तुम्ही जी आतापर्यंत साथ दिली ती अशीच कायम राहू दे.
अनिता_गायकवाड म्हणतायत, गुरुंनी लिहिलेली गाणी लगेच ओळखता येतात, इतकं त्या गाण्यात वेगळेपण आणि सहजता असते. कमालीचे सुरेख शब्द. साहिल कुलकर्णींनी आणि स्वानंदीने खूपच छान गायले. एव्हींचं संगीत अप्रतिम. या गाण्याचे शब्द गुरुसरांचे इतके अप्रतिम आहेत, म्हणजे तुम्ही चित्रपट पाहिला असेल तर हे गाणं प्रियदर्शनी आणि सिद्धार्थवरती म्हणजे वंदू माधववरती चित्रित केलेलं आहे. पण ह्यातलं जे कडवं आहे पिकलं पानं, तर त्यावेळेला काही सेकंदासाठी त्यामध्ये दिलीप काकांचा शॉट आहे. आणि म्हणजे जसं वंदू माधवचं एक नातं उलगडणारं हे गाणं आहे, त्याच पद्धतीनं दिलीप काकांचा निसर्गासोबतचं जे नातं आहे तर ते उलगडणारं आणि ही कथा पुढे नेणारं हे खूप महत्वाचं गाणं आहे. अर्थात एव्ही सरांचं संगीत आहे आणि मी माझंच नशीब समजते की मला पहिल्यांदा गाणं गायला मिळालं ते त्यांच्या मार्गदर्शनाखाली. आणि एका व्यक्तीचा आवर्जून उल्लेख करावासा वाटतो तो म्हणजे या गाण्यातला माझा सहगायक साहिल कुलकर्णी. त्याचा आवाजाचा पोत खूप वेगळा आहे आणि खूप जीव ओतून त्यानं हे गाणं गायलेलं आहे. आम्हाला खूप मजा आली रेकॉर्डिंग करताना. तर हे गाणं सुंदर होण्यापाठीमागे इतक्या सगळ्या कलाकारांचे कष्ट आहेत. प्रथमेश गुरव 2107 म्हणतायत, भरल्या आभाळी मेघांच्या ओल्या चिंब कावडी, वाह कमाल. गुरु ठाकूर दादा कमाल आहेस तू, आणि संगीत आवाज सगळं भारीच. एव्ही म्हणलं की नवीन असतंच काहीतरी. अगदी खरं आहे. मला या चित्रपटाचे लेखक दिग्दर्शक सुबोध खानोलकर यांचं खूप कौतुक वाटतं, कारण जेव्हा त्याला हे गाणं सुचलं असेल, या गाण्याबद्दलची कल्पना, तर त्यांना हे गाणं टिपिकल लव्ह सॉन्ग न होऊ देता नात्यांचे वेगवेगळे पैलू उलगडणारं हे गाणं केलेलं आहे. आणि ही गोष्ट अगदी लक्षात ठेवून हे गाणं त्या पद्धतीने चित्रित सुद्धा केलेलं आहे. त्यामुळे हे गाणं थोडं वेगळं आहे. एक खूप विशेष कमेंट आहे बरं का, तानाजी सहस्त्रबुद्धे 4774 यांची कमेंट आहे. नाधो महानोर आणि AR Rahman यांचं डिलीटेड गाणं. नाधो महानोर सरांच्या कविता गाणी आपण ऐकलेली आहेत आणि त्यामध्ये प्रामुख्याने निसर्गाचं वर्णन किंवा निसर्गातल्या छोट्या छोट्या गोष्टींचं वर्णन असतं. आणि हे गाणं सुद्धा निसर्गाशी जोडलेलंच आहे. याचं नाव सुद्धा ऋतुचक्र असं आहे. आणि जर लोकांना हे गाणं ऐकल्यानंतर रेहमानच्या कंपोजिशन्सची आठवण होत असेल तर एव्ही सरांसाठी आणि गुरु सरांसाठी प्रेक्षकांकडून मिळालेली ही प्रेमाची पावतीच आहे. वृषाली पाटील 60 यांची कमेंट आहे. प्रत्येक कमेंटमध्ये स्वानंदीचं नाव आहे. खरंच पोरीनं स्वतःच्या हिमतीवर नाव आणि माणसं कमावली. पुढच्या वाटचालीस तुला मनापासून शुभेच्छा स्वानंद. खूप खूप धन्यवाद. राजेंद्र गलगले 9498 म्हणतायत, स्वानंदीच्या आवाजामुळे या गाण्यात अभिनेत्रीला पाहताना नकळत स्वानंदीचा चेहरा दिसतो आहे. खूप गोड गाणं झालं आहे स्वानंदी. तू अभिनेत्री म्हणून पडद्यावर यावं अशी मनापासून इच्छा आहे. नक्कीच तू छान काम करशील यात वाद नाही. तुझ्या पुढील कारकिर्दीला शुभेच्छा.
सोनाली श्रीवस्कर 8614 म्हणताय, मी सुद्धा स्वानंदीसाठीच आले, तिनं सांगितलं म्हणून. आतापर्यंत तुझे ब्लॉग्स बघायचे, आता तुझं गाणं ऐकते आणि देवाला प्रार्थना करते की लवकरच तुला मोठ्या पडद्यावर समोर बघता सुद्धा येईल ऍक्टिंग करताना. खरंच मी अभिनय करताना तुम्हाला मला मोठ्या पडद्यावर बघायला आवडेल का? कमेंट करून सांगा. अमित वेगन यांची कमेंट आहे, पहिल्या सीनमध्ये माझं सुंदर गाव दाखवलं आहे, ते आहे केळूस कालवी बंदरचा समुद्र किनारा. अशा प्रकारच्या भरपूर कमेंट्स आणि मेसेज येत आहेत की आमच्या भागामध्ये या चित्रपटाचं चित्रीकरण झालेलं आहे, कारण ह्या चित्रपटाचं संपूर्ण शूट हे कोकणामध्येच केलेलं आहे. आणि अशाही कमेंट्स आहेत की जे मुख्य कलाकार आहेत ते वगळून जी छोटी छोटी पात्र आहेत तर त्यांचे रोल करण्यासाठी आमचे नातेवाईक त्यामध्ये दिसत आहेत किंवा आम्ही त्यामध्ये दिसतोय, अशा प्रकारच्या सुद्धा कमेंट्स आणि मेसेज येत आहेत. आतापर्यंत भरपूर चित्रपटांमधून आपण कोकण पाहिलेला आहे, तिथला निसर्ग पाहिलेला आहे. याही चित्रपटामध्ये कोकणातल्या खूप वेगवेगळ्या जागा दाखवलेल्या आहेत ज्या आतापर्यंत बाकी कुठल्याही चित्रपटामध्ये आपल्याला दिसलेल्या नाहीयेत. आणि मला असं वाटतं की प्रत्येक निर्मात्याला, दिग्दर्शकाला कोकणाची भुरळ पडते आहे, कोकणामध्ये येऊन त्यांचा चित्रपट चित्रित करावासा वाटतो. या पाठीमागे एकच कारण आहे, ते म्हणजे कोकणातला निसर्ग आणि तो आपण जपला पाहिजे. अनमोल शेडगे 7565 म्हणताय, वा खूप छान सुरुवात झाली स्वानंदी तुझ्या गाण्याच्या प्रवासाची. तुला आणि तुझ्या आवाजाला साजेसं गाणं आहे. गीत, संगीत, पिक्चर, दिग्दर्शक, चित्रीकरण, कलाकार सगळं कसं छान योग जुळून आलाय. प्रतिम. मधुरा आपटे 6598 म्हणताय, माझी फेवरेट प्रियदर्शनी, किती सहज सुंदर अभिनय आणि सिद्धार्थ मेनन पण खूप छान, खूप गोड जोडी आणि चित्रीकरण. Swanandi Sardesaiचा आवाज, गुरु ठाकूरचे शब्द, एव्ही प्रफुल्लचंद्रचे नाविन्यपूर्ण संगीत आणि कोकणचे निसर्ग सौंदर्य सगळे खास जमून आले आहेत. गाणं रिलीज झाल्यापासून हेच गाणं लूपवरती आहे. अशाही अनेक कमेंट्स आहेत जे हे गाणं सातत्याने ऐकतायत आणि आता त्यांच्या प्लेलिस्टमध्ये त्यांनी हे गाणं ऍड केलेलं आहे. तर सगळ्यांचे मनापासून आभार. माझ्या ब्लॉगवरती सुद्धा काही कमेंट आहेत. रोहित आपटे हे आपल्या चॅनलचे मेंबर आहेत, ते म्हणतायत खूप छान झालं आहे गाणं, शब्द, संगीत, कोकणातील चित्रीकरण आणि त्यात तुझा आवाज केवळ अप्रतिम. फक्त इन्स्टा आणि FB वरची तुझी व्हायरल झालेली गाणी ऐकून तुला एवढ्या मोठ्या प्रोजेक्टमध्ये गाणं गाण्याची संधी मिळणं हे कौतुकास्पद आहे. नक्कीच तुझे आई वडील आणि गुरु कैलासवासी पंडित केदार नारायण बोडस यांचे आशीर्वाद पाठीशी आहेत. तुझी अशीच उत्तरोत्तर प्रगती हो ही प्रार्थना. खूप खूप धन्यवाद. मंदार पावसकर 69 म्हणताय, ऋतुचक्र हे गाणं ऐकलं आणि मन खरंच एका जादुई प्रवासाला गेलं. तुझ्या आवाजाने ऋतूंची सारी रंगपंचमी अनुभवायला मिळाली. प्रत्येक स्वर जणू वेगळा ऋतू घेऊन आला. कधी वसंताची गोड झुळूक, कधी पावसाची टपटप, कधी शरदाची शांतता, तर कधी हिवाळ्याची गूढ थंडी.
गाण्यातील प्रत्येक भाव, प्रत्येक चढ उतार अगदी मनात घर करून गेला. तुझ्या सादरीकरणाने केवळ गाणं नाही, तर निसर्गाची गहनता अनुभवायला मिळाली. मनाला स्पर्श करणारा हा अनुभव तुझ्या आवाजातूनच शक्य होता. खरंच ऋतुचक्र हे फक्त एक गाणं नाही, तर ऋतूंचं हृदयस्पर्शी चित्र आहे आणि ते इतकं सुंदरपणे तुझ्या स्वरांनी सजवलंय की शब्द अपुरे पडतायत. उन्मेष मोरे 6524 म्हणतात, हे आपल्या चॅनलचे मेंबर आहेत. ऐक ना स्वानंदी, गाणं खूप श्रवणीय झालं आहे, खूप छान झालंय, त्याच्यात विविधता आहे, उत्तमरित्या पेललं आहेस. चित्रपटसृष्टीस एक उत्तम पार्श्वगायिका मिळाल्याबद्दल आनंद आहे. अनेक शुभेच्छा आणि आशीर्वाद. गाण्याचे चित्रीकरणही फार सुंदर झाले आहे. चित्रपटही खूप उत्तम चित्रित झाला आहे. प्रत्येकाने चित्रपटगृहात जाऊन पाहण्यासारखा आहे नक्कीच. वसंत दळवी 2848 म्हणताय, स्वानंदी, तुझा आवाज एवढा स्वच्छ आणि सुंदर आहे. तू जेव्हा शेतामध्ये गुरांच्या पाठी गाणं गुणगुणायची तेव्हा वाटायचं ही मुलगी कोणत्या तरी डायरेक्टरच्या नजरेत येईल आणि हिला गाणी गायची मौका मिळेल. तसंच घडलं. तुझी प्रगती अशीच बहरत जाणार आहे. ज्योती पारख 3080 म्हणताय, स्वानंदी, खूप खूप अभिनंदन. आमचे खूप भरभरून आशीर्वाद आहेत तुला. तुझे गावाकडचे व्हिडिओ व त्यात तुझे गाणे गुणगुणणे पाहायला ऐकायला खूपच भारी वाटते. वाडीतला तो निसर्ग व तुझा आवाज, साधेपणा मनाला खूप भावते. अशीच आनंदी राहा स्वानंदी. पुढील वाटचालीसाठी खूप खूप हार्दिक शुभेच्छा बाळा. तुमच्यापैकी ज्यांनी कोणी हे गाणं ऐकलेलं नाहीये तर या गाण्याचं नाव ऋतुचक्र आहे. हे गाणं झी म्युझिक मराठीच्या युट्यूब चॅनलवरती तुम्हाला ऐकायला मिळेल. त्याचबरोबर इतर म्युझिक ॲप्सवरती सुद्धा हे गाणं अवेलेबल आहे. मी त्याच्या लिंक्स डिस्क्रिप्शनमध्ये देते. दशावतार हा चित्रपट चित्रपटगृहामध्ये जाऊन नक्की बघा. तुम्हा सगळ्यांचं प्रेम माझ्यावरती असंच कायम राहू दे आणि माझं गाणं भरभरून शेअर करा.